हिंगणघाट शहरातील बहुचर्चित प्राध्यापिका जळीतकांड प्रकरणात सोळा जुलै शुक्रवारला शहरातील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या व बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट भूपेंद्र सोने यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत आज सुनावणी घेण्यात आली. यावेळी सरकारी पक्षातर्फे दोन साक्षीदारांना परत बोलवण्याचा अर्ज सादर करण्यात आला असून या खटल्याची सुनावणी सव्वीस जुलैला घेण्यात येत असल्याची माहिती सरकारी वकील दीपक वैद्य व बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट भूपेंद्र सोने यांनी दिली आहे.
मागच्या तारखेला जो बचाव पक्षातर्फे अर्ज देण्यात आला की त्यांचा एक साक्षीदार डिफेन्स विटनेस तपासण्यात यावा, त्या अर्जावरती कोर्टाने मान्यता दिली आणि त्या अनुषंगाने आज डिफेन्स विटनेसचं एक्झामिनेशन होतं कोर्टापुढे. पण तत्पूर्वी फिर्यादी पक्षातर्फे माननीय निकम साहेबातर्फे परत दोन साक्षीदारांना रिकॉल करण्याकरिता, परत बोलावण्याकरिता आज कोर्टामध्ये अर्ज सादर करण्यात आला आणि त्या अनुषंगाने पुढची तारीख सव्वीस जुलै हे देण्यात आली माझ्या सेकरिता आणि एकोणतीस जुलै ही आर्ग्युमेंटकरिता तारीख देण्यात आलेली आहे.
आजच्या जळीत हत्याकांड प्रकरणामध्ये सरकारतर्फे विशेष सरकारी वकील साहेब निकम साहेब हे आज कोर्टामध्ये हजर झाले होते आणि त्यांनी आज कोर्टामध्ये एक अर्ज दाखल केलेला आहे, ज्याच्यामध्ये आरोपीच्या बयानामध्ये काही प्रश्न द्यायचे आहेत कोर्टाने, असा एक अर्ज केलेला आहे, ज्याला आपण तीनशे तेरा सी आर पी सीप्रमाणे अर्ज करतो. त्यामध्ये दुसरं की साक्षीदार क्रमांक चार यांची पुनर्तपासणी करायची आहे म्हणून त्यांनी निकम साहेबांनी एक अर्ज केलेला आहे. या अर्जाप्रमाणे आता त्यांना पूर्व पुनर्तपासणीच्या अर्जावर बचाव पक्षाचे वकिलांचं उत्तर मागितले गेले आहे आणि ती सव्वीस तारीख ठेवण्यात आलेली आहे, सव्वीस सात दोन हजार एकवीस.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.